श्री स्वामी समर्थ. 12 राशीनुसार नागपंचमी उपाय आणि फायदे. मेषरास. नागदेवांना शहाण्याचा हळदीच्या तुपाने पूजन करा. नागपंचमीच्या दिवशी काळा नागमोहीर धारण करा. सर्प सदृश मंत्र जपा. ओम नमः नागदेवाय नमः. नागाच्या आकृतीचे चित्र घरात लावा. हळद व दूध नागदेवांना अर्पण करा. फायदे. या उपायांनी मेष राशीतील लोकांचे वैवाहिक आणि आर्थिक अडथळे दूर होतात. कामातील अडचणी कमी होऊन व्यवसायात यश मिळते. 2. वृषभ राशी. तोडगे. नागपंचमीला सकाळी उशिरा सावरून नागाच्या मूर्तीसमोर दीपधारण करा. सर्पाच्या आवडत्या अन्नाचे दान करा, जसे की फणस, तीळ. कापूस किंवा काळे वस्त्र नागदेवांना अर्पण करा. नागदेवांसाठी पांढऱ्या रंगाचा फुलांचा हार तयार करा. नागपंचमीच्या दिवशी पाणी आणि दुधाने स्नान करा. फायदे. या उपायांनी वृषभ राशीतील लोकांचे आरोग्य सुधारते आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. तसेच शत्रूंपासून संरक्षण होते. 3. मिथुन राशी. नागपंचमीच्या दिवशी नागमोहीर सर्पाचे बाळ मंदिरात भेट द्या. घरातील नागमूर्तीची नियमित आरती करा. नागदेवांना तुळशीचे पान अर्पण करा. नागांच्या स्वरूपात केलेले स्वस्तिक चिन्ह बांधा. नागपंचमीला सावधगिरीने शहाणाचा हलका रंगाचा वापर करा. फायदे. या उपायांनी मिथुन राशीतील लोकांचे मानसिक तणाव कमी होतात, बुद्धी सुधारते व व्यवसायात प्रगती होते. कर्क रास. तोडगे. नागदेवांना सफेद रंगाचे वस्त्र अर्पण करा. नागपंचमीला नदी किनारी किंवा तलावाजवळ पूजा करा. नागपंचमीला पाणी आणि दूध नागाच्या मूर्तीवर उडवा किंवा हाताने ओता. नागदेवांना कडुलिंबाची पाने अर्पण करा. या दिवशी घरातील मुख्य प्रवेशद्वारावर नागाच्या प्रतीकाची चित्रे लावा. फायदा. कर्क राशीतील लोकांचे कुटुंबातील वाद कमी होतात आणि नातेसंबंध मजबूत होतात. तसेच घरात सुख शांती वाढते. 5. सिंह राशी. तोडगे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवांना नारळ आणि फळांचे दान करा. नागाचे मूर्तीवर केसर लावा. नागपंचमीला निसर्गाच्या जवळ पूजा करा. नागांसाठी मध आणि गुळाचा प्रसाद तयार करा. नागदेवांच्या चरणी रोज पाणी चढवा. फायदे.
सिंह राशीतील लोकांना नागपंचमीचे हे उपाय राजकीय, सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी मदत करतात, तसेच मनोकामना पूर्ण होतात. 6. कन्या राशी. नागदेवतांना दुधाचा अभिषेक करा.
नागपंचमीच्या दिवशी नागांचे दर्शन करून मंत्र जप करा. घरात नागांच्या प्रतीकांची आराधना करा. नागपंचमीला केलेल्या पूजेचा प्रसाद गरजू लोकांना दान करा. नागदेवांना तुळशीच्या पानांचा हार अर्पण करा. फायदे: कन्या राशीतील लोकांचे आर्थिक व वैवाहिक जीवन सुधारते. रोगप्रतिकार शक्ती वाढते. 7. तुळा राशी. नागदेवांना कापसाचे वस्त्र अर्पण करा. नागपंचमीला घरात नागाचे चित्र किंवा मूर्ती ठेवा. नागपंचमीच्या दिवशी नागांसाठी गुढी उभारणी करा. नागांच्या पूजा करताना तांदूळ आणि गूळ अर्पण करा. नागपंचमीला हलकं व ताजं अन्न नागांसाठी ठेवा. फायदे: तुळा राशीतील लोकांच्या कुटुंबात सरसता व प्रेम वाढते, तसेच आर्थिक व वैवाहिक लाभ होतात. 8. वृश्चिक राशी. नागदेवांना काळ्या तुपाचा दान करा. नागपंचमीला नागासमोर नागासारखे रेशमी कपडे घरात ठेवा. नागाच्या मूर्तीला लाल फूल अर्पण करा. नागपंचमीच्या दिवशी नागांच्या मंदिरात विशेष पूजा करा. नागपंचमीला केलेले शुभ कर्म नागांना समर्पित करा. फायदे: वृश्चिक राशीतील लोकांना संकटांवर विजय मिळतो, तसेच आरोग्य चांगले राहते. धनुराशी. तोडगे: नागपंचमीला नागदेवांना तांदूळ आणि दूध अर्पण करा. नागपंचमीच्या दिवशी नागांच्या मूर्तीची स्वच्छता करा. नागाच्या मूर्तीवर केसर लावा. नागांसाठी फळाचा प्रसाद ठेवा. नागपंचमीला नागांसाठी गोड पदार्थ तयार करा. फायदे: धनुराशीतील लोकांच्या ज्ञान व आध्यात्मिक प्रगतीला चालना मिळते. कुटुंबात सुख शांती वाढते. 10. मकर राशी. नागदेवांना काळा तूप किंवा तांदूळ अर्पण करा. नागपंचमीला नागांच्या मूर्तीवर केसरी रंगाचा अभिषेक करा. नागांच्या मंदिरात दीप प्रज्वलित करा. नागांसाठी कडुलिंबाची पाने अर्पण करा. नागपंचमीला घरात नागाचे चित्र लावा. फायदे: मकर राशीतील लोकांना आर्थिक समृद्धी व करिअरमध्ये प्रगती होते. कुटुंबातील वाद कमी होतात. 11. कुंभ राशी. तोडगे: नागपंचमीला नागदेवांना दूध व मधाचा अभिषेक करा. नागाच्या मूर्तीवर तुळशीची माळ लावा. नागपंचमीच्या दिवशी नागांना फळांचे दान करा.
नागांच्या पूजा करताना शहाळाचा वापर करा. नागपंचमीला घरात नागांची आकृती कागदावर काढा व ठेवा. फायदे: कुंभ राशीतील लोकांचे आरोग्य सुधारते, वैवाहिक जीवन सुखमय होते व समाजात मान प्रतिष्ठा मिळते. 12 राशी. मीन राशी. नागपंचमीच्या दिवशी नागदेवांना दूध आणि गूळ अर्पण करा. नागपंचमीला घरात नागाचे चित्र लावा. नागाच्या मूर्तीवर केसर आणि कुपवाड घाला. नागांसाठी शहाण्याचा तूप अर्पण करा. नागपंचमीच्या दिवशी नदी काठा किंवा किनारी मंदिरात पूजा करा. फायदे: मीन राशीतील लोकांचे मनशांती मिळते, आर्थिक अडचणी दूर होतात व आरोग्य चांगले राहते. 12 राशीनुसार नागपंचमीचे उपाय योग्य प्रकारे केल्यास प्रत्येक राशीच्या लोकांचे जीवन समृद्ध, सुखी आणि संकटमुक्त होते. नागदेवाची कृपा लाभते, ज्यामुळे मनोकामना पूर्ण होतात व जीवनातील नकारात्मक शक्ती कमी होतात. यंदा 29 जुलै रोजी श्रावण शुद्ध पंचमी अर्थात नागपंचमी 2025 आहे. या दिवशी घरात परंपरेने काही गोष्टी केल्या जातात आणि काही गोष्टी टाळल्या जातात. यामागे कारण काय याचा धार्मिक आणि शास्त्रीय दृष्ट्या आढावा घेऊया. नागपंचमीला चिरणे, तळणे, भाजणे इत्यादी क्रिया टाळण्यामागे काय आहे मूळ संकल्पना जाणून घ्या. नागपंचमी संदर्भात बालपणापासून आपण एक गोष्ट ऐकत आलो आहोत, ती म्हणजे या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवून काही भाजू नये, कोणाची हिंसा करू नये, जमीन खाणू नये. पावसाळ्यात ही सगळी ठिकाणे नाग, साप यांची विश्रांती स्थाने असतात. अनावधानाने आपल्याकडून त्यांना इजा होऊ नये म्हणून सावधगिरी बाळगण्याच्या दृष्टीने हा नियम आखला आहे. ही सावधगिरी पावसाळा संपेपर्यंत बाळगायची असते. या दिवशी जशी शेतकामाला सुट्टी तशीच गृहिणीला रोजच्या रांधा, वाढा, पुष्टी काढा या कामातून सुट्टी देण्याच्या हेतूने भाजू चिरू नये असा नियम केला असावा. ती स्वतःसाठी सुट्टी कधीच घेत नाही अशा निमित्ताने तिला थोडा आराम या त्यामागचा मूळ हेतू आहे.
त्याला जोड दिली जाते पौराणिक कथेची. ती कथा पुढीलप्रमाणे आहे. एकदा एका शेतकरी जमीन नांगरीत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिणीला आपल्या पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलांसह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिण तिच्या गावी तिच्या घरी पोहोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदनगंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूधलाह्यांचा नैवेद्य पूजेतला नागाला दाखवला. तिची ती भक्ती पाहून नागिणीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. दुसऱ्या कथेनुसार एका सावकाराला 7 मुलगे होते. त्यापैकी धाकट्या मुलाच्या पत्नीला भाऊ नव्हता. एकदा तिने एका सापाला मरताना वाचवले. त्यावेळी त्या सापाने तिला तिने मागितले तेवढे धन दिले. त्यामुळे ती अधिक सुखी समृद्ध जीवन जगू लागली. या कथेवरून कळले की आपली संस्कृती प्रत्येक जीवाचा आदर करायला शिकवते. यासाठीच नागपंचमीच्या दिवशी चिरणे, भाजणे, तळणे, खोदणे इत्यादी कामे टाळली जातात. तरी देखील हा सण असल्यामुळे मोदक, पुरणपोळी, दिंड, पातोळ्या यासारखे पदार्थ त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. गावातच नाही तर शहर भागातही पावसाळ्यात सापांचे दर्शन होते. परंतु सर्पमित्रामुळे त्यांचे भय न वाटता त्यांना पकडून सुरक्षित स्थळी मार्गस्थ करण्याबाबत पुरेशी समाजजागृती झाली आहे. या निमित्ताने पाटावरील रांगोळीच्या नागपूजेबरोबर खऱ्याखुऱ्या नागांचे प्राण वाचवणाऱ्या सर्पमित्रांना गोड खाऊ घालणे तर या सणाचा व्यापक दृष्टिकोन सार्थकी लागू शकतो.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.